श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या सुवर्णाताईंचा खूप सुंदर असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव सांगणार आहे. तसे तर स्वामी सेवेत आल्यापासनं स्वामींनी मला खूप छोटे मोठे असंख्य अनुभव आत्तापर्यंत दिलेले आहेत. मी 2018पासनं स्वामींच्या सेवेमध्ये आली आहे. स्वामींच्या सेवेत मी कशी आली ते तुम्हाला सर्वप्रथम सांगते. माझ्या ज्या नणंदबाई होत्या त्या स्वामींची खूप सेवा करायच्या. त्या मला फार दिवसापासून सांगत होत्या की तुम्ही स्वामींची सेवा करा, पण मला काही माझं मन लागत नव्हतं, मी करत नव्हते. स्वामींचा फोटो वगैरे घरी आणलेला होता, पण सेवा मात्र काही माझ्याकडनं होत नव्हती. पण जेव्हा म्हणतात ना, दुःखाचे डोंगर कोसळते, माणसाला कुठेही आधार सापडत नाही, कुठेही मार्ग सापडत नाही, त्यावेळेस माणूस देवाकडे जातो. असंच माझ्या बाबतीतही झालं. सर्व बाजूनी दुःख होते, अडचणी होत्या. मी एक शिक्षिका आहे, मला 2 मुली आणि 1 मुलगा असं माझं छोटंसं कुटुंब आहे. काय झालं की स्वामी भक्तांनो, मी असंच पारायण करण्यासाठी बसली होती. पारायणाला बसली आणि मला सर्वप्रथम काय कसं करायचं ते काहीच माहीत नव्हतं, पण पारायण करायचं होतं. पण अचानक ते पारायण करायचं कॅन्सल झालं, कारण खूप अडचणी येत होत्या, आम्हाला सुतक पडले, त्यामुळे ते पारायण करायचं राहूनच गेलं. माझी मुलगी ही इंजिनिअरिंगला होती. इंजिनिअरिंगचे तिचे तिसरं वर्ष कंप्लीट झालं, चौथ्या वर्षाला ती होती, पण तिचा एक विषय गेला. एक विषय गेल्यानंतर 2 मार्कावरून ती खूप रडू लागली आणि ती मला म्हणत होती की आई, माझं पूर्ण वर्ष व्हायला जाईल, माझं ॲडमिशन मला होणार नाही, आता मी काय करू? मी तर खूप अभ्यास केला होता, मला खूप भीती वाटत होती. मी तिकडेही जाऊ शकत नव्हती, कारण माझंही ट्रान्सफर झालेलं होतं. त्यामुळे मला तर काय करावं तेच कळत नव्हतं. माझी शाळा सुटली, मी बाहेर येणार तेवढ्यात मला एका गाडीमध्ये स्वामींची खूप मोठी मूर्ती दिसली आणि त्या गाडीवरती लिहिलेलं होतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे कुठेतरी पॉझिटिव्ह माझ्या मनामध्ये थिंकिंग आली की नाही, यातून काहीतरी मार्ग नक्की निघणार, स्वामी महाराज काहीतरी करणार असं मला वाटलं. आणि आता काय करावं सेवा, म्हणून मग मी प्रदीप दादांना कॉल केला. प्रदीप दादांनी कॉल उचलला. दादांना सांगितलं की असा असा प्रॉब्लेम आला आहे. तर दादा म्हटले की ताई, तुम्ही गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करा. आता गुरुचरित्राला पारायणाला सुरुवात मला तर अगोदरच करायची होती, पण माझं राहून गेलं होतं. मी म्हटलं ठीक आहे, मी पारायणाला सुरुवात करते. खूप सारी धावपळ होती, खूप टेन्शन होतं, पण तरीही आता माझ्या मुलीसाठी मला हे करायचंच होतं. मुलीने तिकडं स्वामी चरित्र पारायण सुरू केले. ती प्रिन्सिपलला जाऊन भेटत होती की तुम्ही आमचं एवढं वर्ष वाया घालू नका, कारण सर्व विषय ऑल क्लिअर आहे आणि एक विषय 2 मार्कावरून गेला आहे. तर प्रिन्सिपल म्हटले की आपण रिचेकिंग करून बघूया, जर झालं तर ठीक, नाही तर नाही होणार, असं त्यांनी सांगितलं. माझं गुरुचरित्र पारायण सुरू झालं. पहिलाच दिवस होता, पण दुःख संकट इतके एकामागून एक येत होते ना की मला काहीच कळायला मार्ग नव्हता. अक्षरशः मी जेवण देखील करत नव्हते. माझं वाचन झालं आणि आम्ही आरतीच करत होतो, प्रसाद वाटायचा होता. तेवढ्यात माझ्या मिस्टरांना अचानक काय झालं मला काहीच कळेना. त्यांचं तोंड वाकडं झालं आणि ते खाली पडले. तर सर्वजण म्हणे की यांना पॅरालिसिसचा अटॅक आला. मग तसेच त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. तिकडं मुलगीही डिप्रेशनमध्ये, इकडं माझ्या मिस्टरांनाही असं झालं आणि इकडं पारायणही सुरू. पारायण अर्धवट सोडताही येत नव्हतं. काय करावं, पारायण सुरू केलं म्हणून असं झालं का, माझ्याकडून काही चूक झाली का, असे असंख्य प्रश्न मनामध्ये गोंधळ घालत होते. त्याच वेळेस काय झालं स्वामी भक्तांनो, मग आम्ही जेव्हा हॉस्पिटलला गेलो होतो, मी पारायण वाचण्यासाठी रोज घरी येऊ लागली आणि तशीच हॉस्पिटलला जात होती. डॉक्टर म्हटले की आम्ही यांचं काही सांगू शकत नाही की हे नॉर्मल होती की नाही, कारण पॅरालिसिस झाल्यानंतर शक्यतो अर्धी बॉडी ही त्या निकामीच होत असते. तर मला असं वाटायचं की मला हे नको. स्वामींना म्हटलं की स्वामी काही करा, कसंही करा, पण ह्या संकटातून मला आज बाहेर काढा म्हटलं, नाहीतर मी हेच करू शकत नाही म्हटलं, मला बाहेर काढा, असं स्वामींना बोलली. आणि त्यानंतर माझे पारायण असं सुरूच होतं. 7वा दिवस होता. त्या दिवशी सकाळीच मुलीचा फोन आला की मम्मी रिचेकिंगचे रिझल्ट आला आहे. रिझल्ट आला, त्यामध्ये माझ्या मुलीला अगोदर 28च मार्क होते, पण ते मार्क 45 झाले. माझ्या मुलीचे मार्क वाढले आणि तिला ॲडमिशन मिळणार होतं. ही आनंदाची बातमी मला त्या दिवशी मिळाली. आणि हॉस्पिटलमध्येही माझ्या मिस्टरांची तब्येत हे थोडी थोडी व्यवस्थित होऊ लागलेली होती. आणि 7वा दिवस होता. माझं समाप्ती केली. मी जेवण वगैरे काही बनवलं नाही, साधी मी भाजीपोळी बनवली, ग्रंथाला नैवेद्य दाखवला, आरती केली आणि हॉस्पिटलला तशीच धावत पळत गेली. आणि तेवढ्यात काय झालं होतं, आमच्या समोरच्या ज्या काकू आहेत त्याही खूप सेवेकरी आहेत. आमच्या जवळच स्वामींचा मठ आहे आणि त्यांनी काय केलं की त्या अक्कलकोटला गेलेल्या होत्या. अक्कलकोटवरून त्यांनी विभूती स्वामींची आणली आणि त्यांनी मला ती विभूती दिली की त्याच्या याला लाव म्हणे, अंगाला लाव म्हणे, त्याचं व्यवस्थित बरं होईल असं त्या म्हटल्या. आणि मग मला असं वाटलं की ही विभूती स्वामींनीच पाठवली आहे असं वाटलं. मी ती विभूती घेतली, हॉस्पिटलला गेली, ती विभूती वगैरे मी त्यांना लावली, ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घातला आणि जो नैवेद्यासाठी मी भाजीपोळी बनवली होती तीच मिस्टरांना खाण्यासाठी दिली. आणि त्या दिवशी चमत्कारच झाल्यासारखं वाटलं, कारण माझे मिस्टर हे उभा राहू शकत नव्हते. त्या दिवशी ते स्वतःच्या पायावर उभा राहिले हाताची हालचाल झाली, सर्व व्यवस्थित झालं. डॉक्टरांनाही धक्का बसला की हे कसं शक्य आहे, अशक्य गोष्ट होती, ही कशी शक्य झाली असं त्यांना वाटत होतं. डॉक्टरांनी सांगितलं की असं एकही पेशंट नाही की एवढ्या लवकर रिकवर झालं. तुम्ही खरंच भाग्यवान आहात, तुमच्या मागे खूप मोठ्या देवाची साथ आहे, त्यामुळे तुम्ही याच्यातून रिकवर झाला आहात. त्याच दिवशी माझ्या मिस्टरांना संध्याकाळी सुट्टी मिळाली. मला अगोदर पारायणाची खूप भीती वाटायची करायची, पण त्या पारायणाने माझ्यावरती येणारं संकट हे दूर केलं. कारण माझ्या मुलीचं हे असं झालं, पुढे असं होणार होतं हे स्वामींना माहीत होतं, त्याच्यातून स्वामींना वाचवायचं होतं, त्यामुळे स्वामींनी हे पारायण माझ्याकडून करून घेतलं आणि 7व्या दिवशी दोन्ही गोड आनंदाच्या बातम्या मला मिळाल्या. आज माझे मिस्टर स्वतःच्या पायाने चालतात, फिरतात, सर्व कामही करतात. जेव्हा मी अशी एखादी व्यक्ती बघते की त्यांना हाताने खाता देखील येत नाही, चालता येत नाही, त्यावेळेस स्वामींची खरंच माझ्यावरती खूप मोठी कृपा झाल्यासारखं वाटतं. माझ्या मुलीचं इंजिनिअरिंग कंप्लीट झालं. त्यानंतर आता जॉबचा प्रश्न होता. स्वामी भक्तांनो, जॉबसाठी प्रत्येकजण धडपडत असतो आणि सुरुवातीला जॉब मिळायचा हा खूप कठीण असतो. जेव्हा जॉब मिळतो 1-2 वर्ष होतो, त्यानंतर जॉब हा खूप मिळतो, पण पहिल्यांदा खूप सारे आपले हाल असतात हे सर्वांना माहीतच आहे. असंच माझ्या मुलीचं होत होतं. ती खूप ठिकाणी इंटरव्ह्यू देत होती, पण तिचं काही सिलेक्शन तेथे होत नव्हतं. काय करावं काही कळत नव्हतं. पुन्हा एकदा प्रदीपदादांना कॉल केला की मुलीला नोकरी मिळत नाही, त्यासाठी मला सेवा द्या, काहीतरी करा. मला घरकाम करून, सर्व बघून, जॉब बघून ह्या सेवा मी करत होती. दादांनी सांगितलं, तुम्ही घोरकष्टम उद्धरण स्तोत्राची सेवा करा, रोज 51 वेळा हे स्तोत्र बोला आणि गुरुचरित्राचा 14वा अध्याय रोज पठण करा, तुमच्या मुलीला जॉब नक्की लागेल. 21 दिवसाचा संकल्प करा, 21 दिवस ही सेवा करा, असं दादांनी सांगितलं. आता दादांवरती विश्वास ठेवला. दादांच्या मुखातून जणू काय स्वामीच बोलले असं वाटलं आणि मग मी हे सेवेला सुरुवात केली, संकल्प केला. पहाटे 4ला उठले, सर्व काही आवरलं आणि मी माझी सेवा करून घेतली. त्यानंतर माझा स्वयंपाक वगैरे घरची कामं करून मी जॉबला गेली. असं माझं जवळपास 8 दिवस कंटिन्यू रुटीन सुरूच होतं. 8व्या 9व्या दिवशी माझ्या मुलीचा एका ठिकाणी इंटरव्ह्यू झाला. तिथे मुलगी म्हटली की इथे माझं सिलेक्शन होऊ शकत नाही, कारण इंटरव्ह्यू खूप बॅड गेला आहे, इथं माझं होणारच नाही. पहिले जरी इंटरव्ह्यू छान जात होते, हा इंटरव्ह्यू खूप बॅड गेला, त्यामुळे इथे सिलेक्शन होणं शक्यच नाही असं ती म्हटली. त्यावेळेस मला खूप बोर वाटलं की या सेवेने पण काही होत नाही असं मनामध्ये आलं. पण आता 21 दिवस ही सेवा कंप्लीट करायचीच होती. आणि त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांना, 8 दिवसांनी त्याच कंपनीचा पुन्हा तिला कॉल आला. तो वार होता गुरुवारचा, वाजले होते घड्याळामध्ये 12. कॉल आला की तुमचं सिलेक्शन झालं आहे, तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी या, तुम्ही या आणि तुम्ही लगेच जॉईन करा असं ते म्हटले. तर पॅकेजही खूप छान देत होते. मग मुलीचा कॉल आला की आई जॉईन करू की नको? मी म्हटलं लगेच करून टाक, गुरुवार आहे, स्वामींची इच्छा आहे, स्वामींनीच तिचं काम तिथे केलेलं आहे, आपल्याला आशाही नव्हती पण तिथे झालं. म्हणून माझ्या मुलीने लगेच जॉईन केलं आणि तिला ती छान नोकरी मिळाली. आज तिला खूप छान ठिकाणी जॉब मिळाला आहे, तो फक्त स्वामींच्या कृपेमुळे. माझ्यावरती खरंच स्वामींची खूप कृपा आहे. माझ्या आयुष्यामध्ये स्वामी येण्यासाठी फार वेळ लागला. खूप दिवसांनी स्वामींनी माझा हात पकडला होता, पण मला ते कळालं नाही. मीच त्यांच्यापासून दूर गेली, पण योग्य वेळ आल्यानंतर स्वामींनी पुन्हा एकदा मला त्यांच्या जवळ घेतलं आणि आता मी स्वामींच्या जवळून कधीही लांब जाऊ शकत नाही. माझ्या जीवनात जे काही घडतं, चांगलं वाईट, ते फक्त आणि फक्त स्वामी कृपेमुळे. स्वामींच्या आरतीला जाणे, स्वामींसाठी प्रसाद बनवणे, नैवेद्य बनवणे, स्वामींच्या विविध सेवेमध्ये भाग घेणे आणि जेव्हा मी हे करते त्यावेळेस सर्व टेन्शन बाजूला जातं आणि एक मनाला सुख, समाधान, शांती मिळते. स्वामींच्या सेवेने जे सुख शांती मिळते ते दुसरं कशातही नाही. कितीही पैसे खर्च केले, काही केले तरीही सुख शांती कुठेही मिळू शकत नाही. ती फक्त स्वामींच्या नामस्मरणात, स्वामींच्या सेवेने ही शांती मिळते. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.